अनिरुद्ध.
हजर.
अरे, काल का नव्हता आला तू शाळेत?
आजी वारली होती.
मागच्या महिन्यात पण तू हेच कारण दिलं होतं.
आजोबांची दोन लग्न झाल्यात.
अहो, तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
विचार की.
अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही रोज बघू शकता पण फोडू शकत नाही?
नाही, मी सांगू शकत नाही.
का? अहो, सांगा की.
वहिनी, तुमचं तोंड.
होय व.
काय ग?
अहो, कालवण काय करू डब्याला न्यायला?
अगं, भाजी म्हणत जा ग. काय गावठी भाषा बोलते तू? श्रीमंताच्या बायका बघ, त्यांच्या घरामध्ये कसं बोलतात.
नाही बाया, मला नाही आणणार ते श्रीमंताच्या बायकांगत बोलायला.
इथून पुढं बोलत जा.
बोलू?
हा.
बरं, प्रयत्न करते. ए ए, ऐक ना रे.
कोण?
तूच.
मी?
हा.
मला तू आरुतुरू बोलायला लागली.
आता तुम्ही तर म्हणला की श्रीमंत बायकांसारखं बोलत जा. मग श्रीमंत बायका नवऱ्याला आरतुरच बोलते तर.
काय?
हा, आता प्रयत्न चालू आहे माझा श्रीमंत बायकांसारखं.
होय का? तुला एक विचारू का?
विचारा की.
सूर्य महत्वाचा की चंद्र?
चंद्र महत्वाचा.
ते कसं काय?
ते कसं काय म्हणजे, चंद्र रात्री अंधारात पण उजेड देतोय.
ते तर सूर्य पण देते की.
सूर्य दिवसा उजेड देतोय आणि दिवसा उजेडाची काय गरज?
काय रे अंजे, कुठे गेलतीस?
अरे, चप्पल तुटलेली तर नवीन आणायला गेलेलो.
अरे, मग ती हातात काय घेतलीस? पायात घाल.
परत तुटली मग तू पैसे देणार आहेस परत?
अहो, तुम्हाला माझ्या नातेवाईकांमध्ये कोण कोण आवडतंय?
तुझी सासू, तुझे सासरे, तुझी नणंद आणि तुझा दीर. का, हे तुझे नातेवाईक नाहीत का?
काजल, तुला कसला नवरा पाहिजे?
सेम तुझ्या नवऱ्यासारखा.
मी चांगला आहे म्हणून का?
नाही नाही, तुम्ही कपडे धुणे भांडी करताय म्हणून.
भाऊजी, अहो लाईट गेल्या.
मग मी काय करू?
अहो, ते तार बीर जरा चेक करा की.
दादा आहे ना घरात, दादाला सांगा की.
अहो, त्यांना शॉक बिक लागला म्हणजे?
आणि मला लागला तर?
हो, तुमचं काय लग्न झालंय? बिना लग्नाचे तुम्ही ना मागं ना पुढं कोण.
सासूबाई, आज भाजीला काय बनवू?
बनव की पिठलं.
ए मम्मी, मी पिठलं नाही खाणार, मला नाही आवडत पिठलं.
मग काय खाणार आहेस तू?
थांब, विचार करत्या.
ननंदबाई, मग तुम्हाला वांग्याची भाजी करू का?
नको.
भेंडी करू?
नको.
मग बटाट्याची भाजी बनवते.
नको.
सुनबाई, काटे आण ग तिथली.
अगं मम्मी, खातो की मी पिठलं, हा आवडतंय मला.
काय झालं हो? का बरं मारायला भाऊजीला?
ह्याला चांगलं राहा म्हणून शंभर वेळा सांगितलंय, ह्याला बाहेर बोंबलत चाललंय आणि पुरींची छेड काढलाय.
मग ह्या वयात नाही तर का म्हातारपणात छेड काढणार काय?
अगं छेड काढताना पण थोडं बघायचं असतंय, इकडं तिकडं कोण आहे काय ते.
कोण आहे म्हणजे? ओ भाऊजी, ज्याची छेड काढायची त्याची छेड काढा तुम्ही. मी हाय, मी सगळं बघून घेईल.
घे बघून मग, तुझ्याच बहिणीची छेड काढलेले.